मित्रांनो, जग हे अतिशय पुढे गेलेलं आहे. जग चंद्रावर पोचलं आहे आणि दुसऱ्या ग्रहावर मानवी वस्ती बनवण्यासाठी जोरदार तयारी देखील करत आहे. मात्र आजही जगात असे काही लोक आहेत जे माणुसकी मात्र शिकलेले नाहीत. रस्त्यावर एखादी व्यक्ती वेदनेत असेल आणि मदत मागत असेल तर लोक मदत करण्याऐवजी व्हिडिओ बनवू लागतात. अशातच काही कोणाची मदत कोणी करेल असेही करणं सोडून द्यावं लागतं. मात्र आजकाल प्राण्यामध्ये देखील माणुसकी पाहायला मिळत आहे. सोशल मीडियावरती प्राण्यांचे अनेक व्हिडिओ तुम्ही viral झालेले पाहिले असतील. सध्या मात्र असा एक व्हिडिओ viral झालेला आहे. मुख्य प्राण्यामधील संवेदनशीलता आपल्या व्हिडिओतून पाहायला मिळणार आहे. यामध्ये वाहून जाणाऱ्या एका गाईला चक्क 3 म्हशींनी वाचवल्याची घटना राजापूर येथे घडलेली आहे. राजापूर बंदर धक्क्यावर स्वच्छतेचं काम सुरू असताना एक गाय अचानक मातीच्या ढिगाऱ्यावरून पाण्यात पडली. अर्जुना नदीचा प्रवाह इतका जोरदार असल्यानं ती वाहून जाऊ लागली होती. याचवेळी त्या ठिकाणी असणाऱ्या 3 म्हशींनी लागलीच पाण्यात उड्या मारल्या. या म्हशींनी त्या बुडणाऱ्या गायीला तिन्ही बाजूने आधार देत पलीकडील किनाऱ्यापर्यंत पोहोचवलं. पलीकडील नदीपात्राच्या बाहेर गेल्यानंतर या गायीने मागे वळून अतिशय कृतज्ञतापूर्वक या तिन्ही म्हशीकडे पाहिलं आणि जणू काय आभारच व्यक्त करत ती गेली. त्यानंतर या तिन्ही म्हशी नदीपात्राच्या बाहेर आल्या. पलीकडे नदीपात्राच्या बाहेर गेल्यानंतर त्या गायीने मागे वळून अतिशय कृतज्ञतापूर्वक या तिन्ही म्हशीकडे एक कटाक्ष टाकला व ती तिथून निघून गेली. त्यानंतर या तिन्ही म्हशी नदीपात्राच्या बाहेर आल्या. हा viral झालेला व्हिडिओ प्राण्यामधील माणुसकी हा एक अत्यंत महत्त्वाचा आणि विचार करायला लावणारा विषय आहे. माणूस म्हणून आपण आपल्या आजूबाजूच्या प्राण्याकडे कसं बघतो, त्यांच्याशी कसं वागतो यावर काही अवलंबून असते. अनेक वेळा प्राणी एकमेकावर मदत करताना, प्रेम करताना किंवा कुटुंबासारखे वावरताना आपल्याला पाहायला मिळतात, जे पाहून प्राण्यांना देखील प्रेरणा मिळते. हजारो लोकांनी हा व्हिडिओ पाहिला असून लाईक देखील केलेला आहे, तर अनेकांनी या व्हिडिओवर निरनिराळ्या प्रतिक्रिया देखील व्यक्त केलेल्या आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, तुमच्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.